नमस्कार लाडक्या बहिणींनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या e-KYC बद्दल. e-KYC सुरू झाली आहे, पण डिक्लेरेशनमध्ये Yes की No करायचं यावर अनेक बहिणींना गोंधळ होतोय आणि चुकीचा पर्याय निवडला तर तुमचे दर महिन्याचे ₹1500 कायमचे थांबू शकतात. तर बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. सरकारने KYC करण्यासाठी 2 महिन्याचा वेळ दिला आहे, म्हणून कोणी घाई गडबड न करता व्हिडिओ नीट समजून घ्या. पहिलं डिक्लेरेशन येते, फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुमच्या घरात आई आणि बायको दोघींनीही पैसे मिळत असतील तर ते आता चालणार नाहीत. उपाय म्हणजे Ration card वेगळं करा. असं केल्याने दोघींनाही लाभ मिळू शकतो. आणि दुसरं डिक्लेरेशन येतं, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत आहे का किंवा पेन्शन घेतंय का? जर होय असेल तर योजना लागू होणार नाही. जर नाही तर बिनधास्तपणे यस निवडा. लक्षात ठेवा, चुकीचा पर्याय निवडला तर तुमचे मिळणारे ₹1500 थांबू शकतात, म्हणून नीट तपासा, मगच सबमिट करा. माझ्या लाडक्या बहिणींनो, e-KYC declaration काळजीपूर्वक करा. Ration card वेगळं असेल तर आई आणि मुलगी किंवा बायको दोघींनाही लाभ मिळू शकतो. जर आपल्या घरात सरकारी कर्मचारी किंवा पेन्शन घेणारे असतील तर योजना लागू होणार नाहीत. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.